मित्रांनो, आजचा ब्लॉग हा लई स्पेशल होणार आहे आणि तो का तर आज आपण या ब्लॉगमध्ये गावाकडे कशा प्रकारे भात लावणी केली जाते हे तुम्हाला पूर्ण या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. So let's go. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला या शेतामधली जी दाढ आहे तर ती दाढ काढायची आहे. मग ती कशा प्रकारे काढतात ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. मग सर्वात पहिल्यांदा दाढ काढून झाल्यानंतर ही जी काय मूठ आहे ती अशा एका लाईनीमध्ये लावतात. मग दाढ कशा प्रकारे काढतात ते तुम्ही बघून घ्या. मग एवढी अशी दाढ काढतात आणि त्याची खालची जी माती आहे ती अशी पाण्यात काढून घेतात आणि त्याच्यानंतर ही अशा प्रकारे त्याची मूठ बांधतात. मग ह्या सगळ्या मूठ अशा एकत्र मागं लाईनीने लावतात. शेतामधली सगळी दाढ काढून झाल्यानंतर शेतामध्ये अशा प्रकारे ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल केला जातो. पण आधीच्या काळामध्ये हा चिखल बैलांनी केला जात होता, पण आधुनिक बदलत्या काळानुसार हा चिखल बैलांनी नव्हे तर ट्रॅक्टरने केला जातो रे. आणि तो कसा तर तो असा, ट्रॅक्टरने शेतामध्ये पूर्ण चिखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये भात लावण्यासाठी आपण जे मूठ काढले होते ते मूठ अशा पूर्ण शेतामध्ये पांगवले जातात आणि त्याच्यानंतर अशा एका लाईनीमध्ये शेतामध्ये भात लावायला सुरू होते. आणि ते कसे तर ते असे. मग ते भात अशा दोरीवरती कशा प्रकारे लावतात ते तुम्ही जवळून बघू शकता. मग अशा भर पावसामध्ये शेतामध्ये bhat lavni करायला एकच नंबर मजा येते हो. आणि ती कशी तर ती अशी. मग तुम्हाला पण मजा घ्यायची आहे का? मग तेवढं कमेंट करून नक्की सांगा. आणि हा चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, फायनली भात लावायचे पूर्ण होत आलेले आहे. तिकडचा जो भाग आहे आपण तो पूर्णपणे लावला आहे. आता फक्त एवढाच भाग राहिला आहे आणि एवढ्या पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा असे एकदम कडक ऊन पडलेले आहे आज. तर मग मी ब्लॉगला इथेच एंड करतो आणि हा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.